पुरीनो, माल पुकारा, माल पुकारा, माल पुकारा.
घ्या ताक.
घ्या रे कलिंगडाची फाक.
घ्या लस्सी. घ्या दूध.
घ्या रे कुणी काय बी.
घ्या श्रीखंड.
घ्या रे लोखंड.
ऐका, 16 सहस्र गवळणींचा मेळा आज मथुरेच्या बाजारला निघालेला आहे. हे आपल्या गावातील माल घेतात आणि दुसऱ्याच्या गावाला नेऊन विकतात, तेव्हा त्यांचा रस्ता अडवला पाहिजे. आपल्या गावातील माल आपल्याच गावात खपला पाहिजे.
घ्या बासुंदी.
ए बासुंदीवाली.
घ्या रे उसाचं दांडक.
घ्या बोर.
ए थांबा.
ए मावशी.
काय ग?
अगं, रस्त्यामध्ये कोणतरी आलंय आणि आंबा मागतात आंबा.
हा. ही काय आंब्याची सुगी आहे का बरं?
ना.
मागे तर रे बाबा, ही काय आंब्याची सुगी आहे का?
नाही.
आताची कुठेतरी मोहर लागलाय.
बा.
बारक्या बारक्या कैऱ्या आहेत त्या.
बा.
काय पाडायला आल्या त्या.
बा.
पण तशी मी तुला नाराज करणार नाही.
मग?
माझ्याकडे गेल्या वर्षी तर दोन आंब शिल्लक आहे.
बरं.
पण त्याचं काय झालंय?
काय झालंय?
दाबून दाबून कुया निष्ठून गेले त्या. नुसत्या साल्या त्या, चुकतोय का?
म्हातारडे, तुझ्या काय साली चुकायला का मी?
मग रे बाबा.
अगं, मी तुम्हाला थांबा म्हटलेला आहे.
तुला दही पाहिजे, दूध पाहिजे का माझं ताक पितू?
तुझं ताक नेऊन तिकडे वगळीला वत जा.
तिकडे गेलाय काय? थांबा म्हणायचं कारण काय बाबा?
अगं, हा रस्ता बंद आहे.
हा रस्ता तू बंद केलाय?
हो.
पूर्ण
काय ग?
त्यानं हा रस्ता बंद केलाय.
मावशी, हा रस्ता बंद करण्याचं कारण काय म्हणावं तुमचं?
त्याचं मोठं कारण झालंय.
काय कारण?
त्याने खडी टाकायचं कंत्राट घेतलंय.
अगं, हे काय खडे टाकणार वाटले का तुला?
नाही, मग नुसतं काय डांबारीच काढतोय बी. हा?
ए मावशी.
हा.
ऐका, सगळं रस्ता बंद करणार म्हणाव तुम्ही कुणाचं कोण?
हे रस्ता बंद केलं तर एकच रस्ता ठेवलाय, सगळे अडचण झाली.
आता आपण काय करायचं?
गाढवाकडे चला.
चला.